नमस्कार, मी तुमचा लाडका राज तेली तुमचं या येवा कोकण आपलं जसं या चॅनलमध्ये तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप वर्षांनी स्वागत करतो. जवळपास मी तीन वर्षांनी व्हिडिओ टाकतो आहे. मागच्या वेळी मी सुरमईची व्हिडिओ टाकलेली या चॅनलवरती आणि आता नाईंटी थ्री सबस्क्रायबर्स आहेत. तर काय झालं आहे, मी व्हिडिओ का टाकत नाही हे तुम्हाला प्रश्नांचे उत्तर पाहिजे असतील तर मला ना आज मित्र भेटलेला, आज म्हणजे हल्लीच भेटलेला मित्र. तर मला तो बोला की हल्ली व्हिडिओ का येत नाहीत? मी बोललो म्हटलं येतात व्हिडिओ. म्हटलं नाही येत रे. मला मला काय येत ना की मी चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर सेट केलेलं आहे. तर म्हटलं तू कोणत्या चॅनलला केलं आहेस? तर तो बोला की मी येवा कोकण आपलं जसं हे चॅनल आहे त्या चॅनलला मी सबस्क्राईब केलं आहे. तर म्हटलं त्याच्यात आता मी व्हिडिओ टाकायचं बंद केलं आहे, नवीन चॅनल खोललं आहे. मग त्याला सांगितलं, मग तो बोला की तू नवीन व्हिडिओ बनव, तिथं सांग, हे मला माहिती आहे, तुला माहिती आहे, बाकीच्यांना माहीत नाही, त्यांचं काय, मग त्यांना पण सांग ना. म्हटलं ठीक आहे. म्हणून म्हटलं एक नवीन व्हिडिओ करावी ह्याच्यावरती असं वाटलं मला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्नाची उत्तरं सांगणार आहे मी. तर चला या व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तर असं की मी चॅनल बंद का केला, तर झालं असं होतं, मी गावाला गेलेलो तेव्हा मी एक काकाचं लग्न होतं, तेव्हा मी पाच सहा व्हिडिओ केलेल्या आणि पाच सहा व्हिडिओ केलेले. आता मग व्हिडिओ करतो तर टाकायचे असतात म्हणूनच करतो आपण, म्हणून मी टाकले, ते टाकायचं गेलो तर जात नव्हती. म्हणून मी म्हटलं आता मुंबईला जाऊया, मुंबईला टाकूया. मुंबईला मुंबईला पण गेली नाही. म्हटलं असं का होतं आहे. आणि आता मुंबईला असल्या कारणाने आणि माझ्या चॅनलचं नाव येवा कोकण आपलं जसं कारणाने कोकणातलेच ब्लॉग टाकावे लागायचे. त्यामुळे मी आमच्या शाळेत पण खूप काही काही कार्यक्रम व्हायचे, पण त्याची व्हिडिओ करता यायची नाही, कारण की हे कोकणातलं असल्या कारणाने कोकणातले व्हिडिओ, मग घरी जाऊन ते रेसिपीच्या व्हिडिओ करायच्या आणि ते टाकायच्या. एक जवळपास मी एक सहा व्हिडिओ तरी मी ह्याचे टाकलेल्या, सात व्हिडिओ आहेत, सहा नाही पाच व्हिडिओ, पाच व्हिडिओ रेसिपीचे टाकलेले आणि बाकीचे व्हिडिओ असेच आहेत, ते व्हिडिओ टाकायच्या म्हणून टाकलेले. पण तरीसुद्धा चांगला प्रतिसाद भेटला नाही. म्हणजे नाईंटी थ्री सबस्क्रायबर आत्ता झालेत, ते पण पाच वर्ष झाले, म्हणजे दोन हजार एकोणीस दोन हजार वीसमध्ये खोललेलं चॅनल आणि आत्ता आहे दोन हजार पंचवीस आणि एवढे सबस्क्रायबर झालेत, जरा पण वाढलेले आहेत. पण ठीक आहे, त्यांनी मला काय काय शिकायला शिकायला मिळालं. म्हणून म्हटलं आपण एक चॅनल नवीन खोलावा. त्याच्यामध्ये माझा असा इंटेन्शन होता की जिथे जिथे मी तिथे तिथे माझं चॅनल, म्हणजे आज मी तिथे गेलो तर मी तिथे व्हिडिओ करू शकतो करू शकतो. कोकणात गेलो कोकणातले पण टाकू शकतो आणि गावचे पण टाकू शकतो. असं मी चॅनल खोललं, ज्याचं नाव होतं राज तेली नाही just Masti With Raj, आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तर तुम्हाला माहीत नसेल पण मी गायक आहे आणि गाण्याचे पण व्हिडिओ मी त्या चॅनलवरती टाकायचो. तर खूप चांगला प्रतिसाद होता. एक नवीन सिरीज चालू केलेली कोकणातली, एक्सप्लोर कोकण, आणि त्यावरती पण मी चांगला व्हिडिओ टाकायचो. लोकांचा एक नवीन प्रतिसाद मिळायची, लोकं भेटायचे मला. तर गणपती आले होते आणि गणपतीत माझा झाला चॅनल डिलीट, म्हणून मी थांबलो आणि व्हिडिओ करायचं जरा बंद केलं. पण खूप लोक दिवसानंतर लोकं भेटले, ते बोलले की काय आलं यूट्यूब चॅनल डिलीट का केलास? तर म्हटलं असं असं झालं आहे, काही कारणाने डिलीट झालं आहे. तर ते बोललं की तू परत खोल ना चॅनल, आम्ही हवं तर तुला साथ देऊ, तुला हा व्हिडिओ करायचा तर आम्ही तुला देऊ सगळं, तू कर व्हिडिओ. म्हटलं आता माझा असा विचार नाही आहे, जरा शांतच चालू आहे, बघू नंतर प्रयत्न करेन नंतर पुढे. पण खूप दिवसानंतर झाल्यानंतर म्हणून मी एक नवीन यूट्यूब चॅनल खोललं, ज्याचं नाव आहे
राज तेली व्लॉग, जे आत्ता पण माझ्याकडे आहे आणि त्याच्यावरती मी व्हिडिओ टाकतो. म्हणजे एक दोनशे तीन सबस्क्रायबर आहेत आणि दोनशे तीन सबस्क्रायबर आहेत आणि एक दोन हजार तेवीसला खोललेलं आहे आणि एक चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला कोकणातल्या काही पारंपरिक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि मुंबईतल्या काही साजरे होणारे सण तुम्हाला दाखवतो. म्हणजे नको करतो तर जे कोकणातले आहेत त्यांना गावचं माहीत नाही आणि जे गावचे आहेत त्यांना कोकणातलं माहीत नाही, तर तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे आहे चॅनल, हे तुम्हाला स्क्रीनवरती कुठे दिसत असेलच ते चॅनल. तर हल्लीच मी एक व्हिडिओ टाकलेले, एक दोन आठवडे झाले त्याला, श्रीदेव कुणकेश्वर देवभेट तीर्थस्नान ते सगळं टाकलेले व्हिडिओ मी, आणि खूप चांगला चांगला प्रतिसाद भेटतो. दोनशे तीन सबस्क्रायबर्स आहेत. एक माझी एकदम आवडती व्हिडिओ म्हणजे मम्मीच्या हातची पूस भाजीची व्हिडिओ, ज्याच्यावरती मम्मीने पूस भाजी केलेली, त्याची मी व्हिडिओ केलेली आणि ती खूप व्हायरल झालेली. एक one point eight K views त्या व्हिडिओला आलेले आणि खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तर तुम्ही पण माझ्या ह्याच व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचं हे आहे की तुम्ही
की तुम्ही जावा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करावं. तर असा काही मी व्हिडिओ करतो आहे. तर तिकडे जा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे मी. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो, जाऊन त्या चॅनलला बघा, खूप मला आवडेल. आणि अजून मी ह्याच्यावरती व्हिडिओ टाकणार आहे. आता माझा प्लॅन चालू आहे अजून व्हिडिओ करायचे. आता मी ते रिव्हील करणार नाही, पण खूप प्रयत्न करतो इथे. तिकडे जाऊन तुम्ही साथ द्या. हो, तर ह्या चॅनलला सबस्क्राईब नका करू, अनसबस्क्राईब करा आणि तिकडे जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला भेटूया. आता तर व्हिडिओ मी इथे टाकणारच नाही, बंदच आहे चॅनल आता हे. तर तुम्ही जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय, धन्यवाद की तुम्हाला तुम्ही मला एवढी साथ दिलं, कारण की ह्याच चॅनलबद्दल मी मला खूप काय काय शिकायला मिळालं. स्पेशल thanks to Amol दादा, म्हणजे अमोल तेली. अमोल दादाने मला सांगितलेलं लॉकडाऊनमध्ये की तुला बोलण्याची खूप आवड आहे, तर तू यूट्यूब चॅनल का खोलत नाहीस, तू खोल आणि लोकांना काहीतरी दाखव सर्व. तर म्हणून मी चॅनल हे खोललेलं. मग नंतर मग just Masti With Raj, नंतर मग आता चा चालू आहे rajtelivlog, आणि ते चालणार आहे यूट्यूब चॅनल. त्याचं काय टेन्शन घेऊ नका, डिलीट नाही करणार. तर बाकी खूप धन्यवाद, तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू दे ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा, बाय बाय.